द्या, काय करायचं ते करा.
हे चालत नाही.
आंबोळी नाही म्हणते तर आंबोळी द्यायची म्हणते.
थोडी दे का?
नाही नाही, थोडी नाही, काय नाही. चपाती खातोय ना तो, खाऊ दे. चल बाय बाय, चल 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 पवन बाय, चल पवन चल.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर चला, आलेलो आहे मॉर्निंग वॉकिंग, वापस चाललेलो आहे घरी. तर आज वातावरण बघू शकता, पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे. काय झालं काय माहीत, परत झाला कालच्या एक 6-7 नंतर जे ढगाळ वातावरण आलं ते ढगाळच आहे. क्लिअर वातावरण आहे, फ्रेश नाही वाटत. थोडंसं बरं वाटतं एक 2-4 दिवस, परत नंतर वाटते ऊन पाहिजे. आता रस्ता पण पूर्ण सडसड एकदम सुकलेला आहे, पाणी नाही. आणि बरोबर आता पाऊस आहे ना, परत चिखल, परत हा फिरायची मोमो. बघूया काय होते सीन. चला जाऊया, ह्याला पटकन आवरूया. आज आहे मला सुट्टी, त्यामुळे आहे निवांत. पप्पा जाणार आज, तरी पण काम आहेत बाकीची. माकड तोंडी बघा, नुसता फिरतो इकडे तिकडं. सूर्याचा नामोनिशान दिसत नाही ढगाळमुळं, पण वातावरण मस्त वाटते ना गावाकडचं. पण तेवढंच एक 2-4 दिवस वाटते, पण नंतर ऊनच पाहिजे असं वाटते. ऊन जरा सुटसुटी, कारण उन्हात कसं रोगराई पसरत नाही, काय नाही, फ्रेश वाटते जरा. या जराशी हे कसं घरी बसून निवांत चहा पेत भजे खात, हा हा काय वातावरण आहे मग असं वाटते. म्हणजे ज्यांना कामं करायचे त्यांना पावसाळा नको वाटते. बघूया काय सीन, आज पडतोय का काय होतंय. चलो, 7 वाजून गेलेले आहेत, अजून आंघोळी करायची. आंघोळी पाणी आणलेलं आहे, आंघोळी करतो पटकन. साहेब घुररत्यात का रं? अरे बापरे, डोळ्यात काय ते गेले वाटतं. चला, पप्पा तर यायला लागलेले आहेत, बघू शकता. चला जाऊया आंघोळीला, आंघोळी करू आंघोळी. मम्मीचं चालली स्वयंपाकाची तयारी नेहमीप्रमाणे. चला चला जाऊया खाली. आता खूप दिवसांनी रील व्हिडिओ बनवला आहे, तर कोणाला रील व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या इंस्टाग्रामवर जावा, खाली लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे इंस्टाग्राम अकाउंटची, तिथे जाऊन माझी रील्स व्हिडिओ बघू शकता. तर चला जाऊया खाली, 4 वाजून गेलेले, चहा पिऊया, फ्रेश होऊया. आणि मोटर पण चालू करायची, पाणी भरायचं सगळं आता लोड आहे. तर पटापट इथं सगळे कपडे इसकटलेले आहेत, ते करूया नीट. आणि पहिले चार्जिंग लावूया, चार्जिंग संपले मोबाईलचं. चला, इथं माझी जागा आहे, तू माझ्या जागेवर येऊन झोपलास हे लक्षात ठेव. ते पण असं माझ्यासारखं झोपायला बघतोयस तू, माझी नक्कल करू नकोस अजिबात. फक्त मी सरळ झोपतोय असा, तू असं झोपतोय झोप. कसा कसा झोपतोयस तू? पसरला कसा पाहिजे माकड तोंडीचा, असं पसरतोय. हे असं आहे पसरणार. चला, हे रीलच्या टायमाला ह्या साईडला असेल, आता रील झालेलं आहे आता ह्या साईडला. चला, झोपला तर डिस्टर्ब करा नको, झोपू दे शांतपणे. महत्त्वाचं म्हणजे आपण लावूया चार्जिंगला. पटकन मम्मी बोलते मोबाईलवर, चहा ठेवली नाही अजून, चहा ठेवूया. आणि टाकीवर पाणी लावून वरचं नीट करायचं आहे. आणि परवा होता हॅपी फादर्स डे, तर मी पप्पांचं स्केच काढलेलं एक. ते स्केच मम्मीचं आणि पप्पांचं दोघांचं होतं आणि मागच्या वर्षी काढलेलं, पण मस्त काढलेलं. व्हिडिओ बघा इंस्टाग्रामवर, रीलवर ते दाखवून, कधी तर चान्स मिळाला तर दाखवतो मी पुढच्या नेक्स्ट सुट्टीला कधीतरी, बघूया काय होते. दुसऱ्याला निवांत झोपू, डिस्टर्ब भरपूर झालेला आहे, तरी वाटत नाही डिस्टर्ब झाला आहे. चला, मोटर सुरू करून टाकी लावलेलं आहे, टाकीतलं एका पाणी भरलेलं आहे, एका लावलेलं आहे परत. आणि बघू शकता हलकासा पाऊस येतोय पावसात, आपला उन्हात. हे बघा, इकडे पटकन आते, पावसात कुठे भिजतेस? कसला पाऊस आहे ह्यो, इंद्रधनुष्य पण दिसेल मग पाऊस, ऊन आणि पाऊस असल्यामुळं तसलं काही दिसत नाही. बघू शकता इकडे. अच्छा आहे, अच्छा आहे. चला, थोड्या वेळानं गाडी पण धुवायची थोडी, खालनं घाण झाली चिखलानं. आणि पाऊस आता कमी आलेला आहे तरी पण. हे वरची टाकी भरली का? हां बर, मग बंद करून येऊ का? बर चला मग, इस्त्री काय असेल ते इस्त्री करून घेऊ. परत लावूया चार्जिंग. पावसामुळे मी परत चार्जिंगवरनं काढला आणि लावलो. एक आळू, एक आळू टकणी. हे बघा, मम्मीचं तर वेगळं असते. चला इस्त्री करू, मग तुम्हाला भेटू. हा चला गाईज, आता फिरवायला चाललेलं आहे. मस्तपैकी काळा आभाळ आलेला आहे, अचानकच इकडं काळं ढग आलेले आहेत. मगाशी पाऊस पडलेला उन्हात, आणि आता आभाळ आले पण पाऊस नाही. पाणी आटलेलं आहे रस्त्यावरचं, टेन्शन नाही आता. चला पटकन इथं स्पीडनं जायचं असते, ही स्पीडनं जायची वेळ. पटकन जाऊ, चटकन आता फिरून माघार येऊ. चला आता थोडं एडिटिंग करायचं आहे रील व्हिडिओचं, बघूया कधी होत जमते का, काय करायचं ते कळलं ना आता. चलो पटकन जाऊ, चटकन येऊ. मॅडमचं लय हळू चाललंय, निवांत यायचं. आले आले नाही तेव्हा स्पीडनं, आणि आता हळूहळू आले आले. हे बघा आमचं ह्याचं ह्यालाच म्हणतं स्पीड, स्पीड पहिले ह्याला. अशा वेळेस बाहेर म्हटलं की स्पीड ह्याचं लय वाढते. चला गाईज व्ह्यूज बघा, एकदम ढगानं असं घराकडं आमच्या प्रस्थान केलेलं आहे काळे ढगाने असं वाटते. खतरनाक व्ह्यू, ही व्ह्यू एक नंबर व्ह्यू. आणि ह्या व्ह्यूचं तर विचारू नका. चलाय चल बाबा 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 चल, लगेच तिथं काय ना काय बघायचं आहे का. चला वाराले सुटलाय. विजा एकदम कडकडीत कडकडा लागलेल्या आहेत आणि अचानकच ढग आणि गरजा लागलेल्या आहेत. अजून पप्पा यायचे आहेत. पप्पा कुठं अडकले काय माहीत, पण आत्ताशी ढग पण आलेत एकदम आणि चमक त्यात तर कसला खतरनाक.
नंदीनं पण त्याच्याला टाकलं,
या बघा, बघू शकता खतरनाक चमका लागले ढग.
हे नंदीनं पण टाकलं,
तर इथं मम्मी बसल्या मोबाईलवर आणि इथं सोंड्या बसल्या माझ्याकडे, इथं खाली आहे खुर्ची पेशी. तर एवढं चमका लागलं नाही तुम्हाला सांगू शकत नाही, कारण आता या मोबाईलमध्ये तर दिसणार नाही एवढं क्लिअर, पण एकदम कसलं चमकलं आहे.
वरनं कदमनं पण टाकलं.
चला जाऊया आत.
द्या, काय करायचं ते करा.
हे चालत नाही.
आंबोळी नाही म्हणते तर आंबोळी द्यायची म्हणते.
थोडी दे का?
नाही नाही, थोडी नाही, काय नाही. चपाती खातोय ना तो, खाऊ दे. चल बाय बाहेर, चल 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 पवन बाहेर चल, पवन चल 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 चल.
अशी पेटी घालून येणार नाही झालं. आज काय चालली आई तुझं इथं?
आंबोळी,
अरे बापरे, आज आंबोळी स्पेशल, डोसा
डोसा डोसा डोसा
डोसा काय स्पेशल चालू आहे आज? आज काय अचानक डोसा?
म्हणजे थंडीचे दिवस आहेत, बरेच दिवस झाले खाल्लेलं नाही, जरा म्हटलं.
अरे बापरा, मनापासून.
होय, मनापासून. मग
चला मग पटकन आज मग टेस्टी टेस्टी दिसते. होऊ द्या ही जांभोळी. जांभोळी झाल्यानंतर मग दाखवतो काय काय स्पेशल आहे. तर सर आपण थोडी एडिटिंग करू, मग बघूया काय केलं मम्मीनं. तुझं या लवकर पटकन, इथं गारा व्हायला लागला आमचं.
झालं, आले.
तर काही स्पेशल बघू शकता, आंबोळी, डोसा, बटाट्याची भाजी पिवळी, चटणी आणि भात मसाल्याचा पिवळा. चला सुरू करूया. मला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.